त्यांची सर्वात मोठी चिंता होती की एम्ब्रिओ डे थ्री नंतर वाढतच नाहीत. फर्टिलायझेशन व्हायचं पण ब्लास्टोसिस्ट बनत नसत. तपासणी केली तेव्हा कळलं की स्पर्म फ्रॅगमेंटेशन इंडेक्स खूप जास्त होता. खरं म्हणजे स्पर्म काउंट चांगला होता, मोटिलिटी छान होती, नॉर्मल फॉर्म चारच्या वर होते, त्यामुळे sperm D N A fragmentation ही तपासणीच केली नव्हती. पण आता असा रिपोर्ट आला तिचे ब्लास्टोसिस्ट बनले नाहीत म्हणून मात्र आपण ते करायचं ठरवलं. तेव्हा असं लक्षात आलं की sperm D N A fragmentation forty होता. ट्वेंटी फाईव्हच्या आत तो असला पाहिजे तेव्हाच आपण नॉर्मल कन्सिडर करतो. पण जेव्हा तो एवढा असतो तेव्हा एम्ब्रिओज बनत नाही, जरी इम्प्लांट झाले तरी अबॉर्ट होतो. पण ब्लास्टोसिस्ट न बनण्याचं कारण हे असू शकतं. मग आम्ही तीन महिने अँटीऑक्सिडंट थेरपी दिली, CoQ ten, vitamin E, omega three, लाईफस्टाईलमध्ये बदल केले, स्मोकिंग टोटली बंद, उशिरा झोप बंद, रोज एक्सरसाइज, वॉकिंग, मेडिटेशन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही टेस्टीजमधून स्पर्म एक्स्ट्रॅक्ट करायचा निर्णय घेतला. आणि यानंतर मात्र लॅबमध्ये पहिल्यांदाच हिचे एम्ब्रिओ डे फाईव्हपर्यंत पोचले आणि उत्कृष्ट ब्लास्टोसिस्ट तयार झाले. ट्रान्सफरनंतर तो विचारत होता, यावेळेला जास्त चान्सेस आहेत का? चौदा दिवसांनी रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. High D N A fragmentation index असूनसुद्धा आम्ही योग्य स्पर्म निवडल्यामुळे प्रेग्नन्सी मिळाली.